आणि यानंतर आपण पुन्हा थेट यशवंतराव चव्हाण सेंटरला जाऊयात. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray पत्रकार परिषदेसाठी पोहोचलेले आहेत आणि अवघ्या काही क्षणात या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे. आज निवडणूक अधिकाऱ्यांसोबत जी चर्चा झाली, जी बैठक झाली, त्या संदर्भात सविस्तर तपशील या पत्रकार परिषदेमध्ये दिला जाईल. दरम्यान आजची बैठक सुद्धा अत्यंत महत्त्वाची ठरली, कारण का मतदार याद्या आणि त्यातली पारदर्शकता या अनुषंगानं अनेक प्रश्न निवडणूक अधिकाऱ्यांना विचारले गेले. या सगळ्या संदर्भात आता निवडणूक अधिकाऱ्यांकडून काय स्पष्टीकरण मिळतं याकडे देखील लक्ष असेल. दरम्यान काल देखील पत्रकार परिषद होणार होती, पण कालची पत्रकार परिषद झाली नाही. आता आज या शिष्टमंडळानं भेट घेतल्यानंतर, बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा पत्रकार परिषद होतीये YB Chavan centre इथे. याआधी शिवालय हे ठिकाण निश्चित करण्यात आलं होतं, पण आता YB Chavan centre इथे पत्रकार परिषद होतीये. राजू सोनावणे आपल्याला अधिक अपडेट देतील. राजू,
प्रज्ञा, आपण पाहतोय निवडणूक अधिकाऱ्यांच्या सोबत महाविकास आघाडी आणि मनसेची बैठक झाल्यानंतर आता पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray, Raj Thackeray, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अजित नवले, शशिकांत शिंदे, अनिल देसाई, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, अंबादास दानवे हे सगळे नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आणि नेमकं 2 दिवस जे बैठकीमध्ये झालेलं आहे, नेत्यांची महाविकास आघाडी आणि मनसेची काय भूमिका आहे ती आणि निवडणूक आयोगाकडनं काय उत्तर मिळालं या संदर्भातली जी आहे माहिती पत्रकारांना दिली जाणार आहे. मात्र आपण पाहतोय का 2 दिवसाच्या बैठकांमध्ये एकच मुद्दा आहे की मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती घोळ झालेला आहे. बोगस मतदार जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती या मतदार यादीमध्ये आहेत आणि कुठेतरी ही यादी जी आहे ती रद्द करावा, कुठेतरी पुन्हा एकदा जे आहे ते मतदार याद्या बनवा अशा प्रकारची मागणी जी आहे ती घेतलेली पाहायला मिळाली. यामध्ये विशेषतः आपण पाहतोय की Raj Thackeray हे मोठ्या प्रमाणावरती आक्रमक होताना जे आहे प्रश्न विचारलेले पाहायला मिळाले. जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा अनेक प्रश्न जे आहेत ते निवडणूक अधिकाऱ्यांनी केले होते. जर याद्या ह्या सक्षम नसतील आणि त्यामध्ये घोळ आहे, आम्ही पुरावे सादर करतोय तर तुम्ही निवडणुका कशा घेता अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न केलेला आहे. जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशा प्रकारची सुद्धा भूमिका या सगळ्या नेत्यांनी घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या प्रक्रियेवरती जे आहे ते विरोधक असतील, मनसेचे नेते असतील, ते आक्रमक झालेले आहेत आणि थेट आता याद्या नवीन बनवाव्या, मतदार यादी पुन्हा एकदा बनवावी अशा प्रकारची मागणी होताना पाहायला मिळते. पाहतोय आपण मनसेचे प्रमुख Raj Thackeray आता पत्रकार परिषदेसाठी दाखल झालेले आहे. सोबतच पाहतोय आपण बाळा नांदगावकर आहेत, अमित ठाकरे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि Uddhav Thackeray सुद्धा थोड्याच वेळामध्ये या पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. त्यामुळे आपण पाहिलं तर यांची सगळ्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची असणार आहे. या सगळ्या चर्चेदरम्यान जर पाहिलं आपण तर Raj Thackeray एक बाळासाहेब थोरातांचं सुद्धा उदाहरण दिलं होतं. त्या 70-80 हजारांनी निवडून येणारे बाळासाहेब थोरात सुद्धा यावेळी त्यांचा पराभव झालेला आहे. हे कसं असं सुद्धा उदाहरण दिलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेवरती, मतदार याद्यांवरती जे आहे ते मनसे असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, शिवसेना Uddhav Thackeray गट असेल, हे सगळे आक्रमक झालेले आहेत. यांच्यासोबत काही छोटे मोठे पक्ष सुद्धा आक्रमक झालेले आहेत. या सगळ्या अधिकाऱ्यांना प्रश्न केल्यानंतर ठोस अशी काही भूमिका अधिकाऱ्यांकडनं आलेली नाही. त्यामुळे आता नेमकं या सगळ्या नेत्यांची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. काही वेळापूर्वी रईस शेख म्हणाले आहेत की आम्ही आता रस्त्यावरती उतरू, हीच भूमिका जी आहे ती Raj Thackeray असतील, Uddhav Thackeray असतील किंवा अगदी काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटाची सुद्धा आहे का, रस्त्यावरती लढाई लढणार की आणखी काही त्यांची भूमिका असणार आहे ही थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जाहीर केली जाईल. मात्र आपण पाहतोय का इतिहासामध्ये पहिल्यांदाच या सगळ्या महत्त्वाच्या पक्षांचे नेते जे आहेत ते थेट या बैठकीला होते. काल शरद पवारांनी सुद्धा ही बैठक जी आहे ती अटेंड केलेली होती आणि आज आपण पाहतोय का त्यातले अनेक महत्त्वाचे नेते जे आहेत या बैठकीला होते. त्यामुळे आज जे आहे ती आपली भूमिका या ठिकाणी जाहीर करणार आहे. त्यामुळे ही पत्रकार परिषद अतिशय महत्त्वाची असणार आहे. खरं तर आपण पाहतोय का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि असं असताना आता कुठेतरी मतदार याद्यांचा घोळ असेल किंवा निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका विरोधकांनी घेतलेली आहे. त्यामुळे साहजिकच यामध्ये निवडणूक आयोगाची काय नेमकी भूमिका असणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. एकूण जर पाहिलं आपण तर कुठेतरी हे सगळे विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी या सगळ्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे, मतदार याद्यांवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. त्यामुळे याला डावलून पुढे निवडणुका होतात का हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण पहिल्यांदाच सगळे नेते जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन ते आपली जोरदारपणे जे आहे ते भूमिका या ठिकाणी मांडताना पाहायला मिळतात. खरं तर आपण बऱ्याचदा पाहिलेलं आहे की Raj Thackeray, Uddhav Thackeray हे एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. मात्र आता निवडणूक आयोगाच्या विरोधात सुद्धा दोन्ही बंधू जे आहेत ते मैदानात उतरलेले पाहायला मिळतात. आणि या सगळ्या बैठकीत पाहिलं तर सगळ्यात जास्त जे आहे ते प्रश्नांचा भडीमार Raj Thackeray यांनी केलेला होता. त्यामुळे साहजिकच आहे मनसे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झालेले आहेत. आणि आपण पुन्हा एकदा पाहतो या बैठकीमध्ये एक Uddhav Thackeray यांनी सुद्धा एक जो डायलॉग मारलेला होता की आता आम्ही दोघे शेजारी बसलो आहे, आमच्यामध्ये कोणीही आता येऊ शकत नाही.
हो,
याचा अर्थ जे आहे ते आता आगामी निवडणुकांमध्ये Raj Thackeray, Uddhav Thackeray यांचे पक्ष जे आहे ते एकत्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र त्याच्या आधीच जो काही मतदार याद्या असतील किंवा या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे आणि दोघे भाऊ जे आहे ते एकत्रितपणे या विरोधामध्ये लढताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या सगळ्या प्रक्रियेवरती Raj Thackeray, Uddhav Thackeray, काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जे आहेत ते आपली भूमिका जाहीर करणार आहेत. मात्र या सगळ्या प्रक्रियेवरती आपण पाहतोय का सगळ्याच नेत्यांनी आक्रमक अशी भूमिका मांडलेली आहे. एवढंच नाही तर काही पुरावे सुद्धा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसमोर दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. ज्या प्रकारे आपण पाहतोय की जयंत पाटलांनी काही पुरावे सादर केलेले आहेत की घर क्रमांक 0 आहे, मात्र त्या घरामध्ये 400 मतदार दाखवलेले आहेत, हे कसं याचे पुरावे सुद्धा जयंत पाटलांनी आज त्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे. असेच काही पुरावे जे आहेत ते काही दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी सुद्धा दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन दिलेले होते.
बरोबर आहे. अनेक पुरावे राहुल गांधी यांनी सादर केलेले आहेत. त्यासोबतच आज जे शिष्टमंडळ बैठकीसाठी गेलेलं होतं त्यांनी देखील अनेक पुरावे सादर केलेले आहेत. पण या सगळ्या पुराव्यांना आता मध्यवर्ती ठेवता निवडणूक अधिकाऱ्यांकडून नेमकी काय माहिती दिली जाते किंवा त्यांनी काय उत्तरं दिली आहेत याकडे देखील लक्ष आहे आणि याचंच उत्तर या पत्रकार परिषदेतून मिळणार आहे. अवघ्या काही क्षणात या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे. आणि जसं राजू तुम्ही सांगितलं की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे या संदर्भात अनेक प्रश्न विचारले गेले निवडणूक अधिकाऱ्यांना आणि त्यांनी उत्तरं काय दिली हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. काल जी बैठक झाली त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं होतं की मतदार याद्यांमधले बदल किंवा मतदार याद्यांमधली फेररचना हे सगळे विषय आमच्या अखत्यारीत येत नाहीत, तर ते केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येतात. आणि आज आता जे प्रश्न विचारले गेलेत किंवा आज जे काही घोळ मतदार याद्यांमधले निवडणूक अधिकाऱ्यांसमोर या सगळ्या विरोधी पक्षांच्या नेत्यांनी ठेवलेले आहेत त्या संदर्भात.